मुलाखत होती शरद पवारांची, त्यांनी म्हणले की जे घटक पक्ष आहेत किंवा जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात कधी चर्चा झाली होती, असं चित्र दिसतंय का?
ही पवारसाहेबांनी मुलाखत साताऱ्याच्या सांगता सभेला संबोधित केल्यानंतर 4 मेला ही मुलाखत झाली होती. योगायोगाने मीही त्या मुलाखतीला उपस्थित होतो. नीरजा चौधरी यांनी ती मुलाखत घेतली होती. त्यामध्ये त्यांनी काही टिप्पणी केली होती जी पेपरला छापून आलेली आहे. पण माझं स्वतःचं जे आकलन आहे ते 4 जूनला जे निकाल लागतील आणि 4 जूनला देशाची जी परिस्थिती राहील, आमचा विश्वास आहे की तिथं इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होईल, त्याला काही थोडे दिवस लागतील आणि त्यानंतर मग सत्तेचा वाटा घेण्याकरता किंवा सत्तेचे फायदे घेण्याकरता काही पक्ष हे आघाडीत येतील किंवा कदाचित काँग्रेसमध्ये सम्मिलित होतील. पण हे सर्व जर तर आहे आणि तो 4 जूनच्या निकालावर बरंच काही अवलंबून आहे. पण त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याच्याशी मी सहमत आहे की त्या प्रकारे घडू शकतं. त्या देशातील लोकांना हे 5000 पक्ष आणि प्रादेशिक स्थानिक पक्ष हे काही आवडत नाही आहेत आणि हळूहळू आपल्याला ब्रिटन आणि अमेरिकेसारखी द्विपक्षीय लोकशाहीकडे वाटचाल करावी लागेल. ती एका दिवसात होणार नाही, पण त्याचीच प्रक्रिया ही कदाचित सुरू होईल असे त्यांनी इंगित केलं असेल, त्यांनी सूचित केले असेल. त्यावर त्यात माझं स्पष्ट मत आहे की 4 तारखेच्या निकालानंतर दिशा ठरेल.
आणि आधी सुद्धा अशा चर्चा होत्या की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होणार, अशा चर्चा चालू झालेल्या होत्या.
विलन होईल.
पवार साहेबांचं खरंच तसं काही मनामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं काँग्रेसमध्ये विलीन होणं, म्हणजे जी मुलाखत त्यांनी दिलेली आहे?
आता हे मी कसं सांगणार सांगा? त्यांच्या आधी चर्चा झाली होती का नाही, त्यांचं काय चाललेलं आहे ते आता त्यांनाच विचारलं पाहिजे, मी कसं त्यांना सांगणार? त्यांनी जी मुलाखती छापून आलेले त्यावर मी सांगतो की त्यांनी भावना ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्याच्याशी मी सहमत आहे, पण निश्चित काय होईल ते 4 तारखेच्या निकालावर अवलंबून राहील.
काल पंतप्रधान नरेंद्र
हो, शक्य शक्य आहे का बाबा अशा पद्धतीने शक्य आहे का विलीन होणे प्रादेशिक पक्षांचं काँग्रेसमध्ये, राज्यातील त्यांचे स्वतःचे पक्षातील अस्तित्व, त्यांचे नेते मंडळी, हे शक्य होईल का?
अरे एक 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 हे पहा, जर इंडिया आघाडीचं सरकार झालं, 5 वर्षाकरता ते सरकार काम करणार असेल तर एक अनेक प्रादेशिक पक्ष एकतर सत्तेत सहभागी होण्याकरता ते आघाडीमध्येच येतात आणि मग काही सत्तेचा थेट वाटा, मंत्रिमंडळामधला सहभाग किंवा मग अप्रत्यक्षपणे राज्यामध्ये मदत हे अपेक्षित असतं.
तर तसं घडण्याची शक्यता आहे आणि त्यातूनच काही पक्ष हे विलीन देखील होऊ शकतात, जे पवार साहेबांनी सूचित केलेलं आहे. पण माझं स्पष्ट मत आहे की 4 तारखेच्या निकालावर पुढचं सगळं काही अवलंबून राहील.
दुसरीकडे भुजबळ, छगन भुजबळ
पंतप्रधान काल जाहीर सभेत असे म्हणलेले आहेत की इंडिया अलायन्सचं सरकार आलं तर हिंदूंचं आरक्षण काढून मुसलमानांना दिलं जाईल.
आता ते मला वाटतं की दुर्दैवी गोष्ट आहे की ते माजी पंतप्रधान आहेत, आपल्या सगळ्यांचे पंतप्रधान आहेत. तर पंतप्रधानांनी अशा प्रकारे बावचळून जाणं मी समजू शकतो, पण जे विधानं ते जाहीर सभेतून करतायत, तुम्ही 400 पारचा नारा देताय, तुमची सरकार येत आहे म्हणताय, मग तुम्ही आमच्या जाहीरनाम्याची चिंता का करताय? त्याचं खरं कारण असं की त्यांना लक्षात आलेलं आहे की आपण जिंकत नाही. त्यामुळे आता पंतप्रधान कधीही देशात असले तर दिल्ली बाहेर सहसा मुक्काम करत नाहीत. या पंतप्रधानांनी 2-2 मुक्काम महाराष्ट्रात केलेले आहेत. त्याचबरोबर 2019 मध्ये फक्त 7 सभा घेतल्या, त्यांच्या आतापर्यंत 12 झाल्यात, आणखी किती होतील माहिती नाही. पण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे आणि तिथं ते निवडणूक हारतायत. त्यामुळे हे आता इतके हास्यास्पद विधानं करतायत. काय म्हणतात की काँग्रेस आली सत्तेत तर तुमच्या घरातली खोली काढून घेतील, पुन्हा काय म्हणतात की तुमचं मंगळसूत्र विकतील, काय म्हणतात की तुम्हाला सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये मुस्लिम समाजाचा वाटा, मुस्लिम समाजाचं आरक्षण सरकारी कॉन्ट्रॅक्टमध्ये देतील. म्हणजे आता ठीक आहे, मी त्याची सहानुभूती मला वाटते त्यांच्याबद्दल, ते खूप परिश्रम करतात, पण अशा प्रकारे वक्तव्य करून त्यांच्या मानसिकतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
राज्यघटना देखील बदलायला निघाली.
भाषणामध्ये ते सातत्याने असं म्हणतात की काँग्रेसने त्यांच्या काळामध्ये अडाणी आणि अंबानी यांच्याकडून पोती भरून पैसे घेतलेले आहेत.
मी ते वक्तव्य त्यांचं तेलंगणामधलं वक्तव्य मी ऐकलेलं आहे, आत्ताच ऐकलं मी.
असं सुद्धा
त्यामध्ये त्यांनी 2-3 गोष्टी उपलब्ध केल्या आहेत की अदानी अंबानी यांनी चोरी केलेला पैसा पोत्यानं भरून, टेम्पोनं भरून काँग्रेसला दिला जातोय, असं त्यांनी आरोप केला. याचा अर्थ काय की अदानी अंबानींना कुणाचं सरकार येणार त्याची चाहूल लागलेली आहे, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, ते असंही म्हणतात की अदानी अंबानी चोऱ्या करतात, हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा, त्यांना अदानी अंबानींनी सांगितलं का किती पोती भरली आणि किती टेम्पो भरले हे त्यांना कुठून कळलं? आणि ते जर गुप्तहेर खात्याने त्यांना माहिती दिली असेल त्यांनी तो छापा का नाही टाकला? ते स्वतः म्हणतात की चोरी केलेला पैसा आहे, चोरी केलेला पैसा सरकारने पकडायचा का नाही पकडायचा? त्यामुळे ते इतका आता विसंगत विधान करतायत. आणि अदानीवर तर राहुल गांधी माझ्यासमोर सभेत बोलले होते, त्यांचा अदानीला व्यक्तिगत विरोध नाही. हे जे क्रोनी कॅपिटलिझम आहे, सगळे देशातले नियम धाब्यावर बसून एका व्यक्तीला सरकारने मदत करणं, ज्याला क्रोनी कॅपिटलिझम म्हणतात, भाई भतीजावाद म्हणतात, त्याला त्यांचा विरोध आहे. ते काय व्यक्तिगत त्याने काय त्यांचं काय रान रेटलंय का? असं नाही आहे.
बाबा, काल तिसऱ्या टप्प्यातले जो मतदान झाला, शासकीय आकडेवारी अजून मतदानाची समोर आलेली नाहीये. काय एकूणच संशय व्यक्त केला जातोय बाबा?
संशय व्यक्त करण्यासारखं आहेच ना. आज बँका रात्री संध्याकाळी सगळं रिकन्सिलिएशन देशातलं करतात आणि हेडक्वार्टरला सगळी माहिती पुरवतात. आज प्रत्येक पोलिंग बूथ हे इंटरनेटने जोडलं गेलेलं आहे, त्यामुळं संध्याकाळी 7 पर्यंत सगळी फेजची सगळ्या टप्प्यातली माहिती आली पाहिजे. मग काय येत नाही मला माहित नाही. पहिल्या टप्प्यामध्ये तर 11 दिवसानंतर त्यांनी आकडे बदलले, म्हणजे हा गलथानपणा आहे का काहीतरी गडबड चाललेली आहे? निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
छगन भुजबळ यांच्या संदर्भातला प्रश्न आहे. छगन भुजबळ हे महायुतीमध्ये अजून कुठेही प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाहीये. भाजपचे किंवा महायुतीमधले जे नेते आहेत ते त्यांची फक्त बंगल्यावर जाऊन भेट घेत आहेत, पण भुजबळ सभांमध्ये कुठेही दिसत नाहीये. ओबीसी विरुद्ध मराठा हा जो काही वाद आहे त्याची भीती महायुतीला आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, त्याची भीती तर आहेच ती, पण हा वाद त्यांनी सुरू केलेला आहे, हा काही काँग्रेसने सुरू केलेला नाही किंवा महाआघाडीने सुरू केलेला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की भुजबळांना कदाचित निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे याची जाणीव झाली असावी.
आदित्य ठाकरे म्हणतायत की उत्तर भारतीयांना त्रास देणारी मनसे भाजपला चालते का, आणि मराठी माणसाला नको नको म्हणणाऱ्या भाजपला मनसेचा पाठिंबा चालतोय का? म्हणजे दोघांनाही सवाल.
हे पण आता असं आहे की भाजप महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र हे सर्वात महत्त्वाचं स्टेट आहे, 2 नंबरच्या खासदारच्या जागा आहेत, त्यांचे भाजपचे 23 खासदार होते, ते आता दिसत नाहीत की राहतील का, म्हणून मग ते बावचळल्यासारखं करतायत. प्रधानमंत्री काय बोलतात ते आपण ऐकलं आणि कुणाशी युती करायला जात आहेत ते, तर ते आता हे निवडणुकीची त्या निकालाची चाहूल भाजपच्या नेत्यांना आणि प्रधानमंत्र्यांना लागलेली आहे. महाराष्ट्र ते त्यांचा दारुण पराभव होताना दिसतोय.
विशाल पाटील यांच्यावरती अद्यापही कारवाई होत नाहीये. सॉफ्ट कॉर्नर काँग्रेस का देते त्यांना?
नाही,
याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये चंद्रहार पाटील जर यांचा पराभव झाला तर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होईल असं वाटत नाही तुम्हाला?
तो प्रश्न मला विचारू नका, तो काँग्रेस श्रेष्ठीने विचारा, नाना पटोले यांना किंवा शनिचराला विचारा.
काँग्रेस अतिरेक्यांचं कौतुक करते, शेवटचा प्रश्न, आणि कसाबला काँग्रेस निर्दोष ठरवायला बघते असं पंतप्रधान म्हणालेले आहेत.
नाही, तर पंतप्रधान काय त्यांच्यावर मला काय बोलायचं नाही. पंतप्रधान इतकं विसंगत बोलतात. काय झालं की आमचे विरोधी पक्ष नेते यांनी काही विधान केलं, कारण एक पुस्तक एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी लिहिलेलं, तुम्ही सगळ्यांनी ते पाहिलं असेल, हू किल्ड करकरे, आणि त्यांनी एक आरोप केलेला आहे. आता मला जी माहिती आहे, मी काही केंद्रात नव्हतो त्यावेळेला, मला जी माहिती आहे ते केंद्र सरकारनं त्या आरोपाची तपासणी केलेली आहे. कसाबचा खटला हा खालच्या कोर्टातनं, हायकोर्टातनं सुप्रीम कोर्टापर्यंत चालला होता आणि सुप्रीम कोर्टातनं कसाब हा दोषी आहे असं ठरवलं होतं. त्यामुळे हा मामला मला वाटतं संपलेला आहे. वडेट्टीवारांनी किंवा आणखी कोणी जर विधान केलं असेल त्यांचं वैयक्तिक विधान आहे आणि त्याची चौकशी करावी का नाही हा भाजप सरकारचा अधिकार आहे, त्यांना करायचं वाटलं ते करू शकतात ते.
काल तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं आहे. जवळपास पश्चिम महाराष्ट्राचा हा सगळा टप्पा होता. काय एकंदरीत विश्लेषण आहे तुमचं, कशा पद्धतीचं मतदान?
नाही, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की महाविकास आघाडी ही महाराष्ट्रातली निवडणूक जिंकते, म्हणजे महायुतीपेक्षा जास्त जागा मिळतात, तर किती जास्त मिळतात ते थोडंसं एक दोन टप्पे झाल्यावर सांगता येईल, पण आमच्या निश्चितच महायुतीपेक्षा एकंदरीत जास्त जागा येणार आहेत. आणि पश्चिम महाराष्ट्राचं आपण पाहिलं तर मला एकही मतदारसंघामध्ये काही धोका वाटत नाही.
Okay, thank you.
Thank you.